आणि आता ती डेली वापरणार आहे.
दात पडे पिवळे पिवळे देते व्यापारी लोकच येऊन नेते.
डेली म्हणण्यापेक्षा की तिला तिला म्हटलं ज्यावेळेस तुला वापरायचं त्यावेळेस वापर, पण ती म्हणे की गावात साडीवरच कम्फर्टेबल आहे.
हा आता यंदा लावले.
तर ठीक. सोबत दही दिलं का? कारण आता चिवडा आणि ठीक आहे चालतंय.
नाही, चिवडा दिला आज काय.
तर आपल्याला पण आता जायला उशीर होतोय, त्या हिशोबानं आपल्याला डब्बा बिब्बा रेडी झालेला आहे.
हो, चांगला सपोर्ट आहे शॉर्ट व्हिडिओ.
आणि हां, शॉर्ट व्हिडिओसाठी चांगला सपोर्ट येतो. ॲक्टिंग बी थोडीफार चांगली करते असं म्हणते भरपूर जण, आणि थोडी अजून वाढवण्याची. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा विषय असा आहे की हे बघा माकड, आधी आधी माकड बघा आमचं. हाय कर, हाय कर पदे, काय खायली तू सांग? अंगूर. यांना दे ना अंगूर, देती तू? दी फोनला दे अंगूर. ते बघा सगळ्यांना अंगूर देती, तशी लय हुशार आहे. छान छान आहे का? कसे आहे सांग, कसे आहे सांग ना. ते बघा कशी छान छान आहे म्हणते. तर आपल्या शॉर्ट व्हिडिओला आणि लॉंग व्हिडिओला भरपूर जण मस्त सपोर्ट करताय आणि कमेंट पण सगळे चांगले करतायत, तर त्यांचं म्हणण्यापासून म्हणजे धन्यवाद. आणि <clears throat> सगळेजण म्हणतात की डेली व्हिडिओ टाका, डेली व्हिडिओ टाका, पण मित्रांनो डेली व्हिडिओ टाकायला पण तर आपल्याकडे रोज रोज काहीतरी म्हणजे असं विशेष काही नसतं, त्याच्यामुळं आपण रोज व्हिडिओ टाकत नाही. जसं काही आपण नवीन काही केलं तर आपण व्हिडिओ टाकत असतो. तर भरपूर जणांच्या कमेंट ह्या पण होत्या की वैष्णवीला <clears throat> dress आणणार होते, ड्रेस आणणार होते, तुम्ही आणलेच नाही अजून. तर आपण वैष्णवीला ड्रेस आणलेले, तर हे बघा इथं हे ठेवलेले आणि एक तिला वेअर करायला लावलेला आहे. तर <clears throat> कारण सगळ्यांचा विषय हेच होता की वैष्णवीला ड्रेस आणा, ड्रेस आणा. तर म्हटलं चला आता आपण वैष्णवीला ड्रेस घेऊ, कारण तिला पण नेलं होतं. तिला म्हटलं की तुला जे आवडते ते ड्रेस घे, आणि आई पण म्हणे ठीक आहे म्हणे, तिला जर ड्रेस घालायचा असेल तर घेऊन ये म्हणून.
त्याचे पप्पा टरबूज लावणं चालू होत.
तर त्या दिवशी आम्ही दोघं जण गेलो होतो जालन्याला.
हा गेलती म्हणे पूजा दिवशी सुदर्शन नवीन
तू पण आली होती ना ग? नऊ नऊ ड्रेस आणला ना तुला पण? तर आम्ही दोघं जण गेलो होतो, मागच्या व्हिडिओमध्ये मी शेवटला टाकलंच होतं.
पपईवरच
तर त्या दिवशी आम्ही तिला ड्रेस आणले, दोन तीन ड्रेस आणले. आणि तिला ड्रेस कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा,
वर खाट्यावर. हा
कुठं गेली का?
दोनच आणले ना हो मस्त आहे असा.
तर आईला आलेला आहे फोन त्या ताईच्या. तर हे बघा,
हा अगं कच्च्याच होते नेमक्याच आदल्या दिवशी दिले ते गालाच्या.
तुम्हाला व्हिडिओ <clears throat> तिचा ड्रेस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोन तीन ड्रेस आणले आणि आता ती डेली वापरणार आहे.
दात पडे पिवळे पिवळे देते व्यापारी लोकच येऊन नेते.
डेली म्हणण्यापेक्षा की तिला तिला म्हटलं ज्यावेळेस तुला वापरायचं त्यावेळेस वापर, पण ती म्हणे की गावात साडीवरच कम्फर्टेबल आहे.
हा आता यंदा लावले ना चांगला पपईचं चालू आहे त्याचं.
तर ठीक आहे. तर हे बघा हा ड्रेस कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
टरबूज लावले दोन महिन्यात टरबूज निघले.
किती आणले रे सगळे ड्रेस?
तीन.
तीन ड्रेस आणलेले आहे सगळे आणि तिन्ही पण ती घालून दाखवल तुम्हाला आता वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये.
नाही ग, ते पपया ऐकायला शंभर मागं त्यांच्या गावात लय लावले ते, मार्केट नाही तिथं.
तर तिला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपल्याकडे ड्रेसचं असं काही बंधन नव्हतं.
हा, लय लावले तिथं.
सगळ्याला वाटत होतं की हा फक्त व्हिडिओतच म्हटला की ड्रेस ड्रेस, पण ड्रेस बी एकदम व्यवस्थित वाटतोय.
त्यांना आता लावले आणखी दोन महिन्यात मस्त उन्हाळ्यात टरबूज.
कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटतोय तर. आणि आईचं नानाचं कोणाचंच काही म्हणणं नाही.
त्यांनी एवढे दोन टरबूज दिलं ना, दोन पपया आणल्या.
थोडंफार आजीचं म्हणणं असतं की नको, कारण कोणी वापरत नाही आपल्या गल्लीत. कारण कसं असतं, गल्लीचा विषय भरपूर म्हणजे हे असतं की बाबा कोणी वापरत नाही, तू तू तूच कशाला आणलाय, साडीच व्यवस्थित आहे, एक दोन शिल्लक साड्याच आण.
नाही व्हिडिओ घ्या.
तर तसा काही विषय नाही आहे.
हे काय अंगूर खाते आणि मला इकडं.
आजीला समजून सांगितलं, त्याच्यानंतर ते म्हणे ठीक आहे म्हणे, तुला जसं वाटेल तसं, काही विषय नाही आहे. पण त्यांचं बी असं काही असं <clears throat> बंधन नाही आहे की कुठं जायचं असेल तरच घाल का घरातच घाल, तर काही विषय नाही आहे, कधी पण घालू शकत नाही का रे?
हा, सुदर्शन.
हो.
आवडले का तुला?
हो.
सगळ्यांना विचार ना कमेंटमध्ये सांगा बाबा की कसा वाटतोय,
कसे दिसतो. हा.
हा.
कसा वाटतोय, कारण वेगवेगळे कलर कसा वाटतोय, चांगला सूट होतोय का, तर कमेंटमध्ये सांगा तिला.
लग्नानंतर पहिल्याच वेळेस घातलेला आहे ड्रेस. लग्ना अगोदर खूप वापरलेले.
हां, तर कारण लग्नानंतरचा विषय वेगळाच असतो.
हम्म. हम्म.
लग्नानंतर तिला मी तरी म्हटलं होतं ड्रेस वापरायचा का, तर तिनं काही एवढं मनावर नाही घेतलं.
येते ना तुमच्या उद्या कापसाला.
पण आता एकदम व्यवस्थित वाटतंय. पहिलाच पहिलाच दिवस आहे ना लग्नानंतरचा, मला तर एकदम व्यवस्थित
हम्म.
नाही पण तुम्ही कापसाला गेल्यावर घरी पाहिजे, कापसाला गेल्यावर घरी पाहिजे तुम्ही.
वाटतोय. आणि तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्की, कारण आता सगळं बदलत चाललंय त्या हिशोबानं समजा आता ड्रेसच कम्फर्टेबल आहे. आईला फोन चालू आहे, नाही तर आईला विचारलं असतं की कसं काय दिसतो, नाही का रे?
हो.
तू आता डेली वापरणार आहे का असंच कधी मध्ये?
कधी मध्ये घालत जाईन अजून मग, दररोज नाही.
डेली नाही घालणार ती, कारण ती म्हणे डेली नको म्हणे.
ते दोन आणले ते दाखव.
असं दाखव बरं ती.
ते
तर हे बघा अजून जे दोन आणलेले हा ते हे त्या दिवशी तिने एक वेळेस घातला, पण आम्ही त्या दिवशी मी बाहेर होतो त्याच्यामुळे तिनं व्हिडिओ काही घेतला नाही. तिला तरी म्हटलं होतं व्हिडिओ घे म्हणून, पण व्हिडिओ घेतला नाही. तर सध्या नॉर्मल आणलेत, बघू आता हे जे हे झाल्यानंतरचं समजा हे झाल्यानंतर बघू आता चांगले जर आता राहिले तर आपण मस्त ड्रेसच आणणार आहे, कारण जास्त वेळ ड्रेसच घालायचं तिला म्हटलं मी. ए अप्प्या काय खातो तू?
मी काय घातलं?
हे काय घातलं मम्मीनं?
काय घातलं?
मम्मीनं काय घातलं? नवीन नवीन ड्रेस तुला पाहिजे का? आईला आवाज दे बरं, आईला आवाज दे. आईला हो ना मम्मीनं ड्रेस घातला. ए दीदी दीदी, ती अंगूर खाण्यातच बिझी आहे.
हा ना, बोल.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की याच्यानंतरचा व्हिडिओ कशावर बघायला आवडेल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काय केलं होतं रे ते मागच्या व्हिडिओ तू काय बनवलं होतं ते
वड्या.
पुढा सोड.
हा, ज्या आपण जे
मासवडी.
मासवडी.
म्हणताय पुडाच्या वड्या, तर कुठंच पुडाच्या वड्या म्हणत नाही, सगळीकडे मासवडीच म्हणते.
हा. मासवडी.
काय म्हणणं आहे तो ड्रेसवर या आवडला तुला?
हा, आवडला. कधी मधी घालायला हवाच. रोज घालायला कुठं चांगला वाटतो.
ते बघा, आईचा बी विषय तोच आहे की रोज घालायला. आमच्या घराचा विषय नाही हो, पण आजूबाजूला कोणी काही म्हणलं ना तर तेच वाईट वाटायचं का आम्ही त्या हिशोबानं.
हा हा.
नाहीतर आपल्या इथं डेली पण वापरला तर काही प्रॉब्लेम नाही, कारण हे नॉर्मल आहे ना, ड्रेस आणि साडी काय त्याच्यात काही वेगवेगळं नाही आहे.
बाहेर काही जायचं काम नाही. हा. हा.
पण कसं आहे ते, हां, उगवून नाव ठेवलं ना तर तिला वाईट वाटायचं, आईला वाईट वाटायचं, नानाला वाईट वाटायचं.
खेड्यातून नाव ठेवते. हा हा
लोक कसं थोडंफार बोलूनच दाखवतात, हे सगळ्याला मान्यच करावं लागेल.
हा
कारण त्याच्या हिशोबानं तिला म्हटलं हे दोन तीन ड्रेस आणू आपण. कसं का तुम्ही सिटीत राहिले गेले ना कोणी तुमच्याकडे लक्ष देत नाही, काही विषय नसतो नाही का.
हा. हम्म.
पण गावात राहायचं म्हटलं तर तेवढं थोडं नॉर्मल आहे. आणि आपली संस्कृती ती बदलत चालली आहे, पण आपली जी गावाकडची संस्कृती आहे ना तर ते आपण जपलेलं बरं आहे.
हा. हा.
कारण कसं आहे, इकडं जमत नाही कोणी कोणाला जर नाव ठेवलं ना सहन होत नाही त्या गोष्टी. त्या हिशोबानं तिला पण म्हटले नेहमी नाही ड्रेस घालायचा, कधी मध्ये तुला वाटलं तर नाही का त्या दिवशी घालायचं.
हा. हा.
त्या दिवशी आईला बी काही प्रॉब्लेम नाही राहणार, आजीला बी नाही. आजी आमच्या जुन्या विचाराचे आहे, आजीला नाही जमत, आपण त्यांचं बी भर भरपूर प्रमाणात समजा ऐकतो. त्या हिशोबानं ते पण म्हणे नको, नानाचं काही म्हणणं नाही, आईचं बी काही म्हणणं नाही, पण कधी मधीसाठी नाही का रे, डेलीसाठी नाही.
हम्म. हा हो. नाही नाही.
तर अशा प्रकारे, कारण भरपूर कमेंट पण आल्या होत्या की आपली संस्कृती जपलेली बरी आहे. तुम्हाला लोक सांगतील की ड्रेसच घाला एनी टाईम, काही होत नाही, सगळं बदलत चाललंय. पण दोघांचं बी ऐकणं गरजेचं आहे, कारण सगळं एकाच साईडनं आपण लगे एकदमच चांगलं राहण्याचा प्रयत्न बी करणं योग्य नाही, नाही का.
निर्णय नाही घेता येत. निर्णय घेता येत नाही एकदम सगळं.
हां, थोडंफार कसं आहे, सगळ्यांचं थोडं थोडं ऐकायचं आपण सगळ्यांच्या खातीरच समजा, आणि तिच्या बी आवडीनुसार आपण ड्रेस म्हटले तर आपण आणले दोन तीन ड्रेस, कारण हे दोन तीन ड्रेस तिला कधी मध्ये घालायला चांगले नाही का रे, कारण डेली योग्य नाही वाटणार त्या हिशोबानं.
बस ना, बस ना लेकरू. बस. ते ठसका लागला डोळ्याला पाणी. हा.
कारण ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केल्या होत्या की तुम्ही खोटं बोलले की बाबा ड्रेस आणत नाही आहे, आणतो आणतो म्हटले अजून आणले नाही, तर त्यांच्यासाठी बघा ड्रेस आणलेले. तर तर चला आपला पण आता जालन्याला जायचा टाईम झालेला आहे. काय केलं रे आज भाजी?
का बटाट्याची.
बटाट्याची भाजी आणि पोळ्या केलेल्या आहे. तर भरला का डबा तू?
हो.
त्यासोबत दही दिलं का? कारण आता चिवडा आणि ठीक आहे चालतंय.
नाही, चिवडा दिला आज काय
तर आपल्याला पण आता जायला उशीर होतोय, त्या हिशोबानं आपल्याला डब्बा बिब्बा रेडी झालेला आहे. ए पमू, काय काय झालं तुला? काय झालं? नवा नवा ड्रेस घातला मम्मीनं.
तुला घालायचं घालायचं
तुला आहे का नवा नवा?
का नवीन नवीन
तर अशा प्रकारे व्हिडिओ झाला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला जास्त काही बोलता येत नाही व्हिडिओमध्ये, पण नॉर्मली आपण प्रयत्न करतोय, नाही का रे वैष्णवी?
हम्म.
आणि तुझे शॉर्ट व्हिडिओ पण भरपूर जण बघते आणि
हो, चांगला सपोर्ट आहे शॉर्ट व्हिडिओ.
हां, शॉर्ट व्हिडिओसाठी चांगला सपोर्ट येतो. ॲक्टिंग बी थोडीफार चांगली करते असं म्हणते भरपूर जण, आणि थोडी अजून वाढवण्याची गरज आहे असं म्हणतात. तर आपण ॲक्टिंगमध्ये थोडं अजून ॲक्टिव्ह होऊ. ॲक्टिव्ह झाल्यानंतर मग हां, नवीन आहे ना, आम्ही डेली बनवत पण नाही बघा शॉर्ट व्हिडिओ.
आता सध्या नवीन आहे.
दोन तीन दिवसात मिळून एकदा बनवतोय, कारण गाणं पाठ करायला किंवा ॲक्टिंग करायला नाही जमत.
हे बघ तुला
कारण आम्ही आयुष्यात पहिल्या वेळेसच आता जे करतोय ते त्याच्या मागं कारण नाही की ओम भाऊ आपला, ओम भाऊमुळं आपण या क्षेत्रात आलेलो आहे.
चिक्कू खायचा का?
कारण आम्हाला जरा पण या क्षेत्राची समजा आवड होती पण कल्पना नव्हती, त्याच्यामुळे आम्ही कधी बनवण्याचा विचार पण नव्हता केला. पण ओम भाऊच्या सपोर्टमुळं आपण हा निर्णय घेतला आणि त्याला सपोर्ट बी लोक चांगल्या प्रकारे करतात, नाही का रे? त्या हिशोबाने आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतोय. तरी साठ साठ हजार पन्नास पन्नास हजार लोक बघतात, कारण कोमलताई असती ती पण मस्त व्हिडिओ काढते आणि तिच्यासोबत व्हिडिओ काढायचा योग येतो हिचा, ते पण आमच्यासाठी खूप मोठं आहे. कारण एवढे मोठे यूट्यूबर आहे त्याच्या हिशोबानं, कारण सहजासहजी नाही भेटत. पण या वैष्णवीला वैष्णवीसोबत आणि तिची चांगली बॉन्डिंग आहे, चांगले व्हिडिओ बनवतात आणि त्या व्हिडिओला लोक चांगला प्रतिसाद बी देत आहे, कमेंट पण चांगल्या करत आहे. त्याच्यामुळं मना मनापासून त्या लोकांचे धन्यवाद की असाच सपोर्ट करत राहा. आणि आपल्या चॅनलला आता दहा हजार व्हायला थोडेच राहिले, नाही का रे?
त्यांना जसा सपोर्ट केला तसा आम्हाला पण करा.
हा एक नॉर्मल आम्हाला पण करा, कारण आपले दहा हजार जवळजवळ आता सबस्क्रायबर जात आहे आणि सहा किती सात हजाराच्या वर गेलेत, आता दोन तीन हजारच राहिले.
हम्म.
त्याच्यामुळे सगळ्यांनी सबस्क्राईब करा जेवढे व्हिडिओ बघतात त्यांनी, आणि आपल्या ह्या जोडीला पण असाच सपोर्ट राहू द्या. तर चला आजच्या पुरतं एवढंच आहे. पुढच्या व्हिडिओला कमेंटमध्ये सांगा काय बनवायचं, मी नक्की बनवन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट ते तर आहेच करा. तर चला बाय, भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 कर, बाय बाय.